मित्रांनो नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून प्रति हेक्टरी 5000 रुपयाचं अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे आणि याचीच प्रक्रिया सुरू करण्यात सुद्धा आलेली आहे. निधी याचा वितरित करण्यात आलेला आहे आणि याला सुरुवात झालेली. तर शासनाच्या माध्यमातून 21 ऑगस्ट 2024 रोजीचं पोर्टल देखील लॉन्च करण्यात आलेलं आहे, ज्या पोर्टलबद्दल आपण यापूर्वीच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेतलेली होती की या पोर्टलच्या माध्यमातून कृषी विभागाला आपलं लॉग इन मिळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या लॉग इन आहे त्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी काही माहिती आहे तर ती त्यांना भरता येणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना देखील लॉग इन आहे आणि आपले जे काही डिस्बर्समेंट आहे तर त्याची स्थिती, त्याची वितरण कधी होणार याबद्दलची माहिती त्यांना मिळणार आहे. तर त्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं होतं. परंतु मित्रांनो, हे पोर्टल अद्याप देखील ॲक्टिव्ह झालेलं नाही आहे. या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा जो काही डाटा आहे हा अपलोड करण्यात आलेला नाही आहे. परंतु बरेच सारे मित्र याच्यावरती लॉग इन करत असताना त्यांना या ठिकाणी आपली KYC पूर्ण नाही अशा प्रकारचा एरर दाखवत आहे आणि याचमुळे बऱ्याच शेतकरी बांधवांमध्ये, शेतकरी मित्रांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमकं कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी KYC कशी करायची आणि कशाची नेमकी KYC आहे, कुठे करायची. आणि मित्रांनो, हे अगदी बरोबर आहे, मनाला पडलेला प्रश्न देखील अगदी बरोबर आहे तुमच्या मनाला पडलेला की आपल्याला KYC नेमकी कशी करायची, कुठे करायची. आणि याच्याचमुळे आज संक्षिप्त स्वरूपामध्ये याच्याबद्दलचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, एकंदरीत कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जो डाटा आहे, ज्याच्यामध्ये आधारचा कन्सल्ट लेखी स्वरूपामध्ये आपण कृषी सहाय्यकाकडे जमा केलेला आहे, ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत त्या यादीमध्ये नाव आलेल्या शेतकऱ्यांचा आधारचा डाटा, बँकेचा डाटा वगैरे ही माहिती जी आहे तर ती घेतली जाते. याचबरोबर आपण जर पाहिलं तर जे सामायिक क्षेत्रधारक असतील, शेतकरी बांधव असतील, त्यांच्यामध्ये एक शेतकऱ्याची निवड करून त्यांचे आधार डाटा या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून घेतला जातोय. आता अशा प्रकारचा हा डाटा घेतल्यानंतर यादीतील शेतकऱ्यांची माहिती आल्यानंतर पुढे कृषी विभागाच्या माध्यमातून याच्या प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहेत. मित्रांनो, ही सगळी माहिती अपडेट करत असताना कृषी विभागाच्या माध्यमातून PM किसान अर्थात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, याचे जे काही लाभार्थी आहेत याचा जो काही डाटा आहे तो डाटा या सोयाबीन आणि कापूस उत्पादना अनुदानाची जी काही DBTची प्रक्रिया आहे याच्याशी कॉन्फिगर केला जाणार आहे, म्हणजेच मॅचअप केला जाणार आहे. अर्थात त्या ठिकाणी असलेला जो काही डाटा आहे ऑटोमॅटिक इकडे घेतला जाणार आहे, म्हणजे डाटा ट्रान्सफर या ठिकाणी केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसानच्या KYC केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांची KYC जे काही बाय डिफॉल्ट आहे तर ते या अनुदानासाठी पूर्ण असणार आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची KYC करण्याची गरज नाहीये. परंतु बरेच सारे असे शेतकरी आहेत की जे PM किसान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी नाहीत, परंतु सोयाबीन आणि कापूस उत्पादन शेतकरी आहेत. अशा शेतकऱ्यांचा आधारचा डाटा घेतल्यानंतर पुढे सर्व प्रक्रिया पार पाडल्यानंतर त्या शेतकऱ्यांची KYC केली जाणार आहे आणि याच्या संदर्भातील याच पोर्टलवरती ऑप्शन असेल किंवा याच्या संदर्भातील एखादं नवीन पोर्टल विकसित केलं जाईल. या सर्वांच्या संदर्भातील माहिती सुद्धा आपण लवकरच घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण अद्याप देखील याच्या संदर्भात कुठलीही कार्यपद्धती सांगण्यात आलेली नाही किंवा कुठलीही कार्यसूचना देण्यात आलेली नाही. परंतु साधारणपणे scagridbtचं जे काही पोर्टल आहे तर याच पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांची KYC पार पाडण्याची प्रक्रिया सुद्धा पुढे अंमलबजावणी केली जाऊ शकते. कारण हे जे काही पोर्टल आहे तर हे महत्वाकांक्षी पद्धतीने या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी सुद्धा या म्हणजे बरेच जे काही प्रश्न असणार आहेत शेतकऱ्यांचे तर ते या पोर्टलच्या माध्यमातून या ठिकाणी सॉल्व्ह केले जाणार आहेत, कारण त्याच्यावरती आपल्याला लॉग इन देण्यात आलेलं आहे आणि त्याच संदर्भातील जे काही अपडेट येतील ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास हे जे काही पोर्टल आहे हे अपडेट होत आहे, या पोर्टलवरती अपडेट माहिती येत आहे. आता जे शेतकरी PM किसान पोर्टलवरती KYC केलेली आहे त्या शेतकऱ्यांचं जर त्यांच्यामध्ये डिस्बर्समेंटमध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांना आधार नंबर विचारला जातोय, शेतकऱ्यांना टाकायला सांगितलं जातोय, शेतकऱ्यांना OTP सुद्धा त्याचा येतोय आणि तोही मागितला जातोय आणि OTP घेतल्यानंतर ब्लँक होतोय. परंतु जे शेतकरी PM किसानचे लाभार्थी वगैरे नाहीत अशा शेतकऱ्यांना मात्र तात्काळ आपली KYC जी काही आहे तर ती झालेली नाही असं दाखवते. त्याच्यामुळे हे सगळी जी काही प्रक्रिया आहे तर ती पूर्णपणे सुरळीत होईपर्यंत किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून याच्यामध्ये पुढे काहीतरी सूचना येईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे आणि जे काही पुढचं सविस्तर असं अपडेट येईल ते अपडेट आपल्यापर्यंत सर्वप्रथम आपलं लवकरात लवकर पोहोचवण्याचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा किंवा चॅनलच्या माध्यमातून म्हणा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जे काही आपल्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेले होते किंवा काही लोकांनी प्रश्न सुद्धा विचारलेले होते की बाबा ज्यावेळेस आम्ही लॉग इन करायला जातोय तर त्यावेळेस आपली KYC update नाही असा आम्हाला एरर येतोय, तर नेमकी बँकेची KYC आहे, आधारची KYC की नेमकी कोणती KYC आहे? तर या प्रश्नांचं हे एकंदरीत उत्तर होतं की ही जी काही KYC आहे तर ज्या पद्धतीनं आपण नमो किंवा PM किसान सन्मान निधीची KYC करतो त्याच पद्धतीची KYC असणार आहे, परंतु सध्याच तरी तुर्तास तरी ही KYC सुरू झालेली नाहीये. हा फक्त आपल्याला एक एरर देतोय किंवा एक मेसेज आपल्याला या ठिकाणी येतोय. लवकरच आपल्या कृषी विभागाच्या माध्यमातून याबाबत सूचना आपल्याला येतील आणि त्या सूचनानुसार आपल्याला KYC करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून अशाच पद्धतीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.